तूळ राशीच्या लोकांनो, जरा सावधान. 12 सप्टेंबरचा दिवस तुमच्यासाठी धक्कादायक ठरू शकतो, कारण रक्ताच्या नात्यातीलच एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्याला धोका पोहोचवण्यासाठी गुप्त प्लान आखते. आणि जर तुम्ही याकडे दुर्लक्ष केले तर त्याची किंमत तुमच्या आयुष्यानेही मोजावी लागू शकते. तूळ राशीवाल्यांनो, तुमच्या जीवनात आधीच खूप संकटं आली आहेत. या दिवशी तुम्हाला स्वतःच्या सावलीवरही विश्वास ठेवू नका असं सांगितलं जातंय, कारण धोका बाहेरून नाही तर घरातल्याच एखाद्या व्यक्तीकडून आहे. ही व्यक्ती तुमच्या अगदी रक्ताच्या नात्यातील आहे. तुम्ही जिच्यावर विश्वास ठेवता, जिच्यासोबत रोज संवाद करता, तीच व्यक्ती तुमचं नुकसान करण्याचा विचार करत आहे. हे ऐकून तुम्हाला धक्का बसला असेल, पण सत्य हे आहे की तूळ राशीचं भविष्य 12 सप्टेंबरला स्पष्ट इशारा देतंय. तुमच्या पाठीमागे कट रचला जातोय आणि जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तो कट यशस्वीही होऊ शकतो. प्रश्न पडतो, का बरं असं होतंय? उत्तर आहे, तुमची प्रगती, तुमचं यश आणि तुमचं नशीब. जेव्हा एखादी व्यक्ती आपल्यापेक्षा चांगलं करताना दिसते, तेव्हा मत्सराची ठिणगी लागते आणि हीच ठिणगी तुमच्या रक्ताच्या नात्यातील व्यक्तीला पेटवून गेली आहे. तिच्या मनातली ईर्ष्या आता जळणं थांबवून कटकारस्थानात बदलली आहे. तुम्ही जिथे प्रेम शोधताय तिथे तुमचं संपवण्याचा विचार सुरू आहे. म्हणूनच हा इशारा खूप गंभीर आहे. हे फक्त वादळाचं सावट नाही, तर वादळ जवळ आलंय याचा इशारा आहे. आणि तुम्ही तयार राहिलं नाही तर सगळं उद्ध्वस्त होईल. आता लक्ष द्या, सप्टेंबर 12 रोजी तुमचं मन विचलित होईल. एखाद्या जवळच्या व्यक्तीचं वागणं अचानक संशयास्पद वाटेल. तुमच्या कानावर काही बोलणं येईल. एखाद्या छोट्या घटनेतून मोठं गुपित उघड होईल आणि त्यावेळी तुम्हाला जाणवेल, भविष्याचा हा इशारा खोटा नव्हता. पण लक्षात ठेवा, हे संकट टाळता येऊ शकतं. फक्त सावध राहा, जास्त विश्वास ठेवू नका. तूळ राशीच्या लोकांनो, या दिवशी कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. अगदी जिवलग वाटणाऱ्या व्यक्तीलाही अंतर ठेवून बघा, कारण नकळत तुम्ही जे सांगाल तेच तुमच्याविरुद्ध वापरलं जाऊ शकतं. या दिवशी विशेष करून वाणीवर नियंत्रण ठेवा, कारण तुमचं बोलणं हीच तुमच्यासाठी संकट ठरू शकते. कुणालाही तुमचं गुपित सांगू नका, कुणालाही तुमचं मन मोकळं करू नका, कारण ऐकायला जीवाभावाची व्यक्ती वाटेल, पण मनात तिच्या तुमच्याबद्दल वेगळाच प्लान असेल. म्हणूनच सावधगिरीचं कवच घाला. आता तुमच्या मनात प्रश्न येतोय, ही व्यक्ती कोण आहे? उत्तर अगदी सोपं आहे. ती तुमच्या कुटुंबातली, तुमच्या नात्यातली व्यक्ती आहे. कदाचित तुमचा मित्र नाही, पण नातेवाईक आहे. कदाचित भावंड नसेल, पण एखादा जवळचा चुलत भाऊ, बहीण असू शकते.
कदाचित पालक नाहीत, पण नातेवाईकांमध्ये तुमच्या प्रगतीने चिडणारी व्यक्ती आहे. तिच्या चेहऱ्यावर हसू दिसेल, पण मनात द्वेष असेल. तिचं बोलणं गोड असेल, पण मनात कटकारस्थान असेल. आणि हाच फरक तुम्हाला ओळखायचा आहे. लक्षात ठेवा, डोळ्यांनी दिसणं आणि मनातलं सत्य वेगळं असतं. तूळ राशीवाल्यांनो, 12 सप्टेंबरला तुम्हाला एक सत्य डोळ्यासमोर दिसेल. पण हे सत्य इतकं कठीण असेल की तुम्हाला विश्वास ठेवणं अवघड जाईल. कारण ज्याच्यावर तुम्ही वर्षानुवर्षे विश्वास ठेवलात, ती व्यक्तीच तुमच्यासाठी साप ठरेल. तिच्या मनातलं कटकारस्थान अगदी पक्कं आहे. ती फक्त बोलून नाही, तर कृती करून दाखवणार आहे. तुमच्या आयुष्याचा मार्ग बंद करण्याचा तिचा प्रयत्न असेल. हा प्रयत्न केवळ आर्थिकच नाही, तर मानसिकदृष्ट्याही धोकादायक आहे. तिच्या एका चुकीच्या हालचालीमुळे तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. म्हणूनच हा इशारा नुसता शब्दात नाही, तर वास्तवात घडणारा आहे. तुम्ही डोळस राहणं आवश्यक आहे. 12 सप्टेंबरच्या सकाळी तुम्हाला एक विचित्र बेचैनी जाणवेल. मनात अस्वस्थता वाढेल. काहीतरी अनिष्ट घडणार आहे अशी भावना होईल. ही भावना उगाच नाही, तर भविष्याचा ठोस इशारा आहे. जर तुम्ही त्याकडे लक्ष दिलं नाही, तर मोठं संकट ओढवेल. त्यामुळे दिवसभर सतर्क राहा. कोणत्याही व्यक्तीच्या बोलण्याने डळमळू नका. तुमच्या पाठीमागे चाललेलं कटकारस्थान थांबवायचं असेल तर स्वतःवर नियंत्रण ठेवा. कोणत्याही गोड बोलणाऱ्याच्या जाळ्यात अडकू नका, कारण हे गोड बोलणं तुमच्यासाठी सापाचं विष ठरेल. या दिवशी तुमच्या नशिबात एक मोठं वळण आहे. चांगल्या गोष्टी तुमच्या जीवनात यायच्या आहेत, पण त्याआधी तुमच्या जवळच्या व्यक्तीचं खरं रूप उघड होणार आहे. हा क्षण धक्कादायक असेल, कारण तुम्हाला विश्वास बसेलच नाही की ही व्यक्ती असं करू शकते. पण सत्याला डोळेझाक करता येत नाही. त्यामुळे तयार राहा. एक मोठा धक्का खायचा आहे, पण त्या धक्क्यानंतर तुमचं आयुष्य नव्याने सुरू होईल. कारण एकदा शत्रू समोर आला की त्याला हरवणं सोपं होतं. लक्षात ठेवा, या दिवशी तुम्ही जर शांतीने आणि संयमाने वागलात तर तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. तुमचं नशीब तुमच्यासोबत आहे. देव तुमच्या पाठीशी आहे. म्हणूनच हे संकट तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर सावध करण्यासाठी आलं आहे. हा इशारा तुमच्या आयुष्याचं रक्षण करणार आहे. त्यामुळे घाबरू नका, पण सजग राहा. तुमचं आयुष्य मौल्यवान आहे आणि या दिवशी तुमच्या बुद्धीची खरी परीक्षा आहे. तुम्ही शांत राहून योग्य पाऊल उचललं तर शत्रूचं सगळं कटकारस्थान फसणार आहे. तुमचं मन अस्वस्थ झालं की लगेच भगवान विष्णू किंवा हनुमानाचं स्मरण करा.
कारण या दिवशी नकारात्मक ऊर्जा खूप जास्त असेल. त्या ऊर्जेला थोपवण्यासाठी मंत्र आणि प्रार्थना तुमचं शस्त्र आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जपा. त्याने तुमच्या भोवती संरक्षक कवच तयार होईल. शत्रू कितीही प्रयत्न करेल, पण तो कवच भेदू शकणार नाही आणि या मंत्राच्या शक्तीने त्याचा प्लान उधळून जाईल. त्यामुळे सतत जप करा, मन एकाग्र ठेवा, देवावर विश्वास ठेवा, कारण सप्टेंबर 12 तुमच्यासाठी शेवट नाही, तर एका नव्या सुरुवातीचा दिवस ठरणार आहे. तूळ राशीवाल्यांनो, लक्षात ठेवा, प्रत्येक अंधारानंतर प्रकाश येतो. तुमच्या आयुष्यातील हा 12 सप्टेंबरचा अंधारही कायमचा नाही. हा फक्त एक इशारा आहे तुमची जागरूकता वाढवण्यासाठी. या दिवशी तुम्ही जितके सावध राहाल तितकं तुमचं रक्षण होईल. म्हणून तुमचं मनोधैर्य ढळू देऊ नका. या दिवशी एखादी गोष्ट अचानक उघडकीस येईल. कदाचित एखादा फोन कॉल, एखादं पत्र किंवा कुणाचं बोलणं तुमच्यासमोर येईल आणि त्या क्षणी तुम्हाला जाणवेल की मागे कोण तुमच्याविरुद्ध आहे. सत्य लपवण्याचा प्रयत्न होईल, पण सत्य लपवता येत नाही. ते प्रकाशासारखं आहे, नेहमीच बाहेर येतं. शत्रू जरी तुमच्या रक्ताचा असला तरी देव तुमच्या आत्म्याचा आहे आणि देव नेहमी आत्म्याचं रक्षण करतो. तुमचं प्रामाणिकपणा आणि तुमची श्रद्धा हीच तुमची खरी ताकद आहे. त्यामुळे वाईट शक्तींना तुमचं काहीही नुकसान करता येणार नाही. या दिवशी फक्त शांत राहून देवाचं नामस्मरण करा. तूळ राशीवाल्यांनो, या दिवशी लाल रंग टाळा. शक्यतो पांढरा किंवा पिवळा रंग वापरा. हा रंग तुमच्या भोवती सकारात्मकता आणेल आणि शत्रूचा डाव कोसळून पडेल, कारण रंगांचंही आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. या दिवशी घरात दिवा लावा. विशेषतः संध्याकाळी तुळशीपाशी एक तुपाचा दिवा लावा. हा दिवा तुमचं आध्यात्मिक कवच बनेल. नकारात्मक ऊर्जा या दिव्याच्या तेजात नष्ट होईल आणि तुमचं मन शांत, प्रसन्न राहील. लक्षात ठेवा, शत्रू कितीही सामर्थ्यवान असला तरी तो सत्याच्या पुढे टिकू शकत नाही. त्याचं कटकारस्थान त्याच्याच डोक्यावर कोसळेल, कारण ज्याचा हेतू वाईट असतो त्याला कधीही विजय मिळत नाही आणि तुमच्या मागे देवाचा हात आहे. तूळ राशीच्या लोकांनो, या दिवशी कोणाशीही वाद घालू नका. शांत राहा, संयम ठेवा, कारण वादामुळे शत्रूला संधी मिळेल आणि त्या संधीचा तो गैरफायदा घेईल. त्यामुळे मौन हेच तुमचं शस्त्र आहे. तुमचं मन खूप काही बोलेल, पण तोंडातून शब्द निघू देऊ नका, कारण तुमचा प्रत्येक शब्द नोंदवला जातोय आणि तोच शब्द शत्रू तुमच्यावर वापरणार आहे. त्यामुळे संयमाचं कवच घाला. या दिवशी विशेषतः आई वडिलांचा आशीर्वाद घ्या. त्यांच्या पायाला स्पर्श करा, कारण त्यांचा आशीर्वाद हा सर्वात मोठा संरक्षण कवच आहे. रक्ताच्या नात्यात शत्रू असेल, पण आईवडील हे देवासमान असतात.
त्यांचा आशीर्वाद सर्व संकट दूर करतो. जर तुम्हाला खूपच बेचैनी वाटली तर गंगेचं पाणी घरात शिंपडा. यामुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होईल, घरात सुख शांती राहील आणि शत्रूचा डाव कोसळेल. हा सोपा पण प्रभावी उपाय आहे. या दिवशी मनात भीती आली तरी लक्षात ठेवा, तुम्ही एकटे नाही आहात. तुमचं राशभविष्य तुम्हाला आधीच सावध करतंय. हा इशारा म्हणजे देवाची घंटा आहे. ती घंटा तुम्हाला संकटापूर्वी जाग करत आहे. म्हणून देवाचे आभार माना, कारण देव ज्याला खूप आवडतो त्यालाच आधी सावध करतो. शत्रू तुमच्या जवळ असला तरी देव त्याहून जवळ आहे आणि देव नेहमी आपल्या भक्ताला वाचवतो. म्हणून श्रद्धा कधीही सोडू नका. आता तुम्ही विचाराल, हे संकट पूर्णपणे कसं टाळता येईल? उत्तर अगदी सोपं आहे. या दिवशी तुम्ही हनुमान चालिसा नक्की वाचा. हनुमानाचं नाव घेतल्यावर कुठलीही वाईट शक्ती टिकू शकत नाही. हनुमान तुमच्या भोवती संरक्षणाचं वलय उभं करतात. त्याचबरोबर शिवलिंगावर पाणी अर्पण करा, कारण शिव हे नाशाचे देव आहेत, जे तुमच्या शत्रूच्या कटाचा नाश करतील, तुमच्या जीवनात नवतेज, नवी ऊर्जा देतील आणि संकट कायमचं टळेल. 12 सप्टेंबरचा हा दिवस कठीण आहे, पण अशक्य नाही. या दिवशी घेतलेली सावधगिरी तुम्हाला मोठं रक्षण देईल आणि एकदा हे संकट गेलं की तुमच्या जीवनात प्रगतीचे नवे मार्ग उघडतील. कारण शत्रूचं कटकारस्थान फसल्यावर तुमची ताकद दुप्पट होईल आणि तुम्ही नव्या आत्मविश्वासाने पुढे जाल. या दिवशी देवावर पूर्ण विश्वास ठेवा, कारण देवाचं नाव हेच खरं शस्त्र आहे आणि भक्तीपेक्षा मोठी ढाल नाही. शत्रू कितीही बलवान असला तरी भक्तीसमोर तो नेहमी हरतो. त्यामुळे भीती विसरा आणि विश्वास ठेवा. तूळ राशीवाल्यांनो, तुमच्या आयुष्यातली ही कसोटी तुमची खरी ताकद दाखवून देईल. या कसोटीमुळे तुम्हाला कळेल की कोण तुमचं आहे आणि कोण तुमचं नाही. खोट्या नात्यांचा मुखवटा गळून पडेल आणि खरी माणसं तुमच्यासमोर येतील. म्हणून या दिवशी सत्याला सामोरं जायला तयार राहा. हे संकट तुम्हाला तोडण्यासाठी नाही, तर घडवण्यासाठी आलं आहे. कारण प्रत्येक संकटानंतर मनुष्य अधिक मजबूत होतो आणि तुम्हीही या संकटातून बाहेर होऊन अधिक सामर्थ्यवान व्हाल. शत्रूच्या डावामुळे तुमचं नुकसान होणार नाही, उलट तुम्हाला फायदा होईल, कारण त्याच्यामुळे तुम्हाला देवाच्या अधिक जवळ जाता येईल. शेवटचं लक्षात ठेवा, 12 सप्टेंबरला दुर्लक्ष करणं म्हणजे स्वतःला संकटात ढकलणं, पण सावध राहणं म्हणजे देवाच्या मार्गावर चालणं आणि देवाचा मार्ग नेहमी सुरक्षित असतो. त्यामुळे सजग राहा, देवाचं स्मरण करा आणि संयम ठेवा. तुमच्या रक्ताच्या नात्यातील शत्रू फसणारच आहे, कारण देवाची योजना नेहमी मोठी असते आणि त्या योजनेत वाईटाचा पराभव हमखास होतो.
तुमच्या जीवनात प्रकाशाचं नवं पर्व सुरू होणार आहे. म्हणून घाबरू नका, कारण हा इशारा तुम्हाला वाचवण्यासाठी आहे, घाबरवण्यासाठी नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.